शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, मागील 5 ते 6 वर्षापासून महाराष्ट्रातील soyabean पिकावर प्रामुख्याने पिवळा मोझॅक विषाणू, कळी करपा या विषाणूजन्य रोगांचा आणि तसेच खोडमाशी असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल, फुलकिडे असेल या किडींचा प्रादुर्भाव होत आहे. तर काही ठिकाणी यांचा उद्रेक देखील होत असल्याची स्थिती आपण बघितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केली तर या सर्व कीड रोगांना बऱ्यापैकी आळा आपण त्या ठिकाणी घालू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बीज प्रक्रिया करताना कोणत्या औषधांचा वापर आपण केला पाहिजे हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आमच्या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघू की बीज प्रक्रिया केल्याने आपल्याला काय फायदे होतात. मित्रांनो, पिकावरील मर मूळकुजासाठी कारणीभूत रोगकारक बुरशी जमिनीतच असतात. त्यांना अनुकूल वातावरण मिळताच त्यांची वाढ होऊन रोपाच्या सुरुवातीच्या अवस्थेत रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो, ज्यामुळे आपल्या पिकावर मूळकूज असेल, मर असेल, कॉलर रॉट असेल, हिरवा व पिवळा मोझॅक असेल आणि कळी करपा असेल या रोगांचा प्रादुर्भाव होतो. जर आपण बीज प्रक्रिया केली तर soyabean पिकाचे आपण 60 ते 65% संरक्षण त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, आपण कोणते औषध बीज प्रक्रिया करताना वापरले पाहिजेत हे बघूया. मित्रांनो, आपण बीज प्रक्रियामध्ये दोन प्रकारचे घटक वापरू शकतो, ज्यामध्ये पहिला घटक आहे जैविक व दुसरा आहे रासायनिक. आपण रासायनिक घटक बघू. जे पहिले बुरशीनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे BASF या कंपनीचे xelora हे बुरशीनाशक. याचा वापर जर तुम्ही बीज प्रक्रियेत केला तर soyabean 10 ते 15% जास्त अंकुरण त्या ठिकाणी होते व कोवळ्या रोपांच्या रोगांपासून संरक्षण या झेलोरामुळे होते. त्यामुळे बियाण्याची बचत होते व मर रोग येत नाही. त्यामुळे तुम्ही BASFचे xelora हे बुरशीनाशक बीज प्रक्रियेत वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला 1 किलो बियाण्यासाठी 1 ml त्या ठिकाणी वापरायचे आहे. त्यानंतर पुढचे जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे बायर या कंपनीचे इव्हरगोल एक्सटेंड याचा वापर तुम्ही करू शकता. soyabean पिकातील जी काही मर असेल तसेच जे काही बुरशीजन्य रोग असतील अशा रोगांचे नियंत्रण करण्याचे काम हे एव्हरगोल त्या ठिकाणी करत असते. मित्रांनो, याचे देखील प्रमाण तुम्हाला 1 मिली प्रति 1 किलो बियाण्यासाठी त्या ठिकाणी वापरायचे आहे आणि बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे बीज प्रक्रियेसाठी आपण औषध बघणार आहोत ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे क्रूझर हे कीटकनाशक. याला आपल्याला बुरशीनाशक नाही म्हणता येणार, कारण हे एक कीटकनाशक आहे. यामध्ये थायमॅथॉक्सिन 30 FS हे फॉर्म्युलेशन आहे. हे कीटकनाशक जमिनीतून जे कीटकवर्गीय रोग आहेत यांच्यावर नियंत्रण मिळवण्याचे काम या ठिकाणी करते. त्यामुळे तुम्ही क्रुझर या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 1 किलो बियाण्यासाठी 3 ml तुम्हाला याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, हे झाले रासायनिक घटक असलेले बुरशीनाशक. आता आपण जे जैविक घटक बघूया, ज्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. याचे प्रमाण तुम्हाला 4 ग्रॅम प्रति 1 किलो बियाण्यास याचा बीज प्रक्रियासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही रासायनिक किंवा जैविक या दोन्हीपैकी कोणत्या घटकाची बीज प्रक्रिया केली त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत इथून पुढे येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.